राम राम मित्रांनो, सकाळची वेळ आहे बरं का. आणि कोट्यावरचं समद काम आटपलं, झारवट केली, अं, गुरांना वैरण काढून ठेवली, अं, कुडबा कट्टीच्या सहाय्याने कुट्टी करून टाकली. आणि आता म्हणलं दोन जनावराच्या धारा राहिले त्या म्हशीची आणि गाईची, तेवढं दूध काढावं आणि मस्तपैकी गावाकडे जावं. तर अं, गाईचं दूध काढता काढता म्हणलं एक मोकार व्हिडिओ बनवावा. तर अं, खूप मित्रांचं एक म्हणणं होतं, अं, तू दूध काढताना गाईचा एखादा व्हिडिओ बनव आणि टाका अपलोड कर आणि जरा थोडं मोठं व्हिडिओ बनव म्हणतात बरं का आपले मित्र, एक दहा बारा मिनिटाचा व्हिडिओ अपलोड कर म्हणतात. तर मग तीच प्रयत्न करतोय मी. कमीत कमी गाईचं दूध काढण्यासाठी एक सहा मिनिट तर लागेल बरं का. चांगलं मस्त मी बोलत बोलत आता गाईचं दूध काढणार आहे. तर मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती प्रेस करायला विसरू नका. कारण मित्रांनो, सबस्क्राईब करणं ही फ्रीमध्ये असतंय बरं का, पण आमच्या तुळजापूर तालुक्यातल्याला किंवा आमच्या गावातल्यावाला समजत नाही बरं का सबस्क्राईब कसं करायचं. तर मित्रांनो, तुमच्या एका सबस्क्राईबमुळं तर आम्हाला व्हिडिओ बनवण्यासाठी थोडं प्रोत्साहन भेटेल, पॉवर भेटेल. त्याच्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे राव, आणि लाईक करणं पण. आताचं जर उदाहरण घेतलं तर मला लाईक आणि कमेंट करणारे परगावचेच लोक असतात बरं का. माझ्या प्रॉपर गावातनं एक सुद्धा कमेंट येत नाही राव व्हिडिओला. याचं मला थोडं दुर्दैवी वाटतंय, कारण त्यांना कमेंट करता येत नाही का मनानं त्यांच्या करायचे नाही हे मला आतापासून समजलेलं नाही बरं का. कारण मी थोडं हिस्ट्री चेक करत असतो राव, कुणी कमेंट केली आहे काय नाही इथं आम्हाला वाय टी स्टुडिओवर दिसतं बरं का समज. तर माझ्या प्रॉपर गावातल्यानो किंवा तुळजापूर तालुक्यातल्या माझ्या रहिवासी लोकांनो, आपल्या व्हिडिओला जरा जरा कमेंट करण्याचा प्र प्रयत्न करा राव, कारण कमेंट ही व्हिडिओला खूप महत्त्वाची असते. कमेंटमुळं चॅनलचा ग्रोथ वाढतो बरं का, त्याच्यामुळे एक कमेंट अवश्य टाकत जावा राव. कमीत कमी तीन ते चार सेकंद फक्त एक कमेंट टाकण्यासाठी लागतात बरं का, आणि लाईक करण्यासाठी फक्त एक सेकंद. आणि राहिला विषय सबस्क्रायबरचा, तर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तरच सबस्क्राईब करा, कारण ज्यांचे व्हिडिओ आवडतात ना त्यांनाच आपण सबस्क्राईब केलं पाहिजे, हे पण एक दृष्टिकोन खरा आहे बरं का. त्याच्यामुळं मला सबस्क्राईब करा असं मी म्हणत नाही, तुम्हाला आवडत असतील तर करून ठेवा. तर चला मी माझ्या कामकाजाला थोडं बोलत बोलत सुरुवात करतो. तर खूप वर्षापासून ही गाय आपल्याकडे आहे राव, आणि मस्त एकदम एकदम गुणी गाय आहे. आणि ती एक तुम्हाला माहिती आहे राव, आपण टिकटॉकवर एक व्हिडिओ बनवला होता बघा दोन गायावाचा, एक स्वप्नाली एक रुपाली. तर राव ती स्वप्नाली जी होती का नाही, लय खोटाड होती राव, चारा जास्त खात होती आणि दूध कमी देत होती ती. त्याच्यामुळं मी तिला विकून टाकलं बरं का, ठेवलं नाही राव, कारण त्या गायीपासून मला इन्कम थोडं पण होत नव्हतं, उलटं माझाच खर्च तिच्यावरती होत होता. त्याच्यामुळं मी तिला विकूनच टाकलं, ठेवलंच नाही राव.
तर ही एक नंबरच आहे राव. रुपाली राहिली आता आपल्याकडं, गंगा हाय, बाकीची समधी जनावर आहे ती टिकटॉकवर जी होती ती. आणि शितल्या आता फक्त एक स्वप्नालीला आपण विकून टाकलेला आहे. आणि टिकटॉक ही प्लॅटफॉर्म लय भारी होता राव. टिकटॉकवर कोणी कोणावर जळत नव्हतं, कोणी कोणाच्या आडवं येत नव्हतं, कोणी कोणावरती टीका करत नव्हतं. प्रत्येकजण आपापल्या नादातून आपापलं व्हिडिओ बनवून अपलोड करण्याच्याच नादात होती. पण आजचं जर उदाहरण घेतलं तर यूट्यूबवर आणि इंस्टाग्रामवर खूप विरोधक वाढत चाललेले आहेत आणि जळणाऱ्याचं प्रमाण पण लयच वाढलेलं आहे राव. कारण इंस्टाग्रामवर तर मी बघितलेलं आहे, इंस्टाग्रामवर घाण कमेंट करणं, रिपोर्ट मारणं हे असली खूप प्रकार चालू आहे ती बरं का. आणि यूट्यूबवर पण राव तसली प्रकार भरपूर चालू आहे ती. कारण कोण जर थोडं जर पुढे जात असलं तर त्याला महागट कसं वाढायचं ही त्यांना चांगलंच माहिती आहे बरं का. आणि लय लय अवघड विषय झालेला आहे राव. आणि माझ्याकडून थोडं तेल आणायचं विसरून गेलेलं आहे राव. तर तेलाची बाटली आणतो मी, धार काढण्यासाठी लागते. ठेवू. तर आपण तेलाची बाटली आता आणलेली आहे बरं का. कारण तेल नसल तर मला धार काढायला उरकत नाही बरं का. सडाला तेल लावलं का थोडं धार हलकी जाते, त्याच्यामुळे मी तेल लावूनच धार काढतो बरं का. आपला विषय कुठं होता, जळक्या लोकांवर होता. हां, तर इंस्टाग्रामवर जळक्यांचं खूप प्रमाण वाढलेलं आहे आणि आता वरचीवर इथं यूट्यूबवर सुद्धा प्रमाण वाढत चाललेलं आहे. यूट्यूबवर कशामुळे जळतात तर याचं मॉनिटायझेशन झालेलं आहे, याच्या व्हिडिओला ॲड लागलेले आहेत आणि ह्याचं इन्कम चालू झालेलं आहे. हा पैसा कमवतो यूट्यूबवरून ही त्यांना माहिती झालेला आहे. आणि अशी लोक काय करतात, महागट टाकण्यासाठी काय ना काय काड्या करत असतात राव आणि टीका करत असतात बरं का. तर हे करणं सुद्धा राव खूपच चुकीचं आहे. कारण जळण्यापेक्षा बराबरी केलेली केलेली लय भारी बरं का. आता आमची काही विरोधक आहे ती बरं का आमच्या तुळजापूर तालुक्यातून, तर खूप जळकी राव, स्वतःची व्हिडिओ व्हायरल होत नाही ती म्हणून दुसऱ्यावर टीका करणे आणि दुसऱ्याच्या आडवं येणे हे असलं त्यांचं प्रकार लय वाढलेला आहे बरं का सांगायचं म्हणलं तर. कारण मला तर खूप अनुभव आहे राव, टिकटॉकपासून अनुभव आहे. टिकटॉकपासून माझ्या आडवं येणार, माझ्यावरती टीका करणार, पण आम्ही त्यांचं नाव सुद्धा घेत नसतो बरं का, नाव सुद्धा घेत नसतो साधं. त्यांनी पण त्याचं त्याचं काम व्यवस्थितरित्या करायला पाहिजे राव. पण काही काही लोकाला असतात सवया काड्या करायच्या, स्वतःची व्हिडिओ व्हायरल होत नाही ती म्हणून दुसऱ्यावर जाळाचं, असं करायचं तसं करायचं. त्याच्यामुळं त्यांचं प्रमाण पण खूपच वाढत चाललेलं आहे. पण आपण राव कोणावरती जळत नसतो. ही त्याच्या पुढे गेला, ही माझ्या पुढे गेला, असं अजिबात आपण करत नसतो. कारण आपण आपलं आपलं काम प्रामाणिकपणे करत असतो बरं का. पण माझे भरपूरच राव इथं गावातून विरोधक बनलेले आहे ती आमच्या तुळजापूर तालुक्यातून. आणि काय नाही, फक्त व्हिडिओसाठी बरं का, बाकीची दुश्मनी वगैरे कुठलं काहीच नाही. फक्त व्हिडिओवरून तुझी व्हिडिओ व्हायरल होती ती माझी का होत नाही ती, असं तसं शेवड्या शेवड्या पाहिजे बरं का, बाकीचा विषय काहीच नाही त्यातून. तर त्यांना पण मी सांगतो राव, तुम्ही सुद्धा तुमचं तुमचं काम व्यवस्थितरित्या करा आणि मला पण माझं काम करू द्या. कारण गावातलं दोन स्टार जर असतील किंवा गावातले दोन व्हिडिओ बनवणारे क्रिएटर असतील तर ती दोन्ही एकत्र आली तर दोघाचा आपलाच फायदा होणार आहे भरपूर. पण त्यांनी विरोध केला राव आपल्याला आणि त्याच्यामुळं खूपच अवघड झालेला आहे बरं का. पण असो, आपल्याला कोणाची गरज पण नव्हती आजपासून आणि माझं तसं नसतंय, आपलं आपलं फक्त शेतीवरची व्हिडिओ बनवणे आणि आपलं आपलं काम करत राहणे. कारण आपल्याला कोणाच्या आधाराची किंवा साथीची गरज नाही. आपल्याला आपले बाहेर गावातून सपोर्ट करणारे मित्र भरपूर आहेत, त्याच्यामुळं काय विषयच नाही बरं का. आणि भरपूर भरपूर राव विरोधक केला. एक वर्षापूर्वी मोठी एक घटना पण घडलेली होती, ती मी वेळ आल्यानंतर सांगणार आहे. एक ते दोन महिन्यानंतर माझी पूर्ण हिस्ट्री मी एका व्हिडिओद्वारे सांगणार आहे बरं का. कारण माझं थोड्याच दिवसात पंधरा ते वीस दिवसातच माझं पहिलं पेमेंट निघणार आहे बरं का यूट्यूबचं. सांगायला मला आनंद होतोय. मी फक्त एक तारखेची वाट बघतोय बरं का पहिलं पेमेंट निघण्यासाठी. आणि माझं पहिलं पेमेंट आल्यावर मी एक स्पेशल व्हिडिओ पण बनवणार आहे त्याच्यावरती. तर मित्रांनो, सुरुवातीला राव चॅनलला सबस्क्राईब करा बरं का. चॅनलला सबस्क्राईब करणं फ्रीमध्ये असतंय आणि इकडं आम्हाला पॉवर भेटते बरं का. आता आपली पण चांगली झालती बरं का, साडेसहा हजाराच्या पुढे सबस्क्रायबर झालती. ही पण काय कमी नाही ती बरं का. पण डेली कोणी कोणाच्या कामामध्ये असतंय, कोणाला व्हिडिओ बघायला जमत नाही, दोन दोन दिवस त्यांच्या हातात मोबाईल घेण्यासाठी जमत नाही. तर असं असल्यामुळं लयच अवघड आहे राव. पण त्यांना वेळ भेटेल तसं ते आपली व्हिडिओ बघत जाते ती बरं का. मस्त मस्त आता मला व्ह्यू पण भेटायला त्या इकडं दोन हजार अडीच हजार व्ह्यू भेटते त्या राव एका व्हिडिओला. त्याच्यामुळं आता मस्त आपलं वाढत जाणार आहे. आणि त्यातून जर यूट्यूब कम्युनिटीने जर थोडा सपोर्ट केला तर मग मस्तच राव आपली व्हिडिओ अजून व्हायरल होऊन जातील. तर यूट्यूब कम्युनिटीची मी वाट बघतोय राव व्हायरल करील म्हणून. या मंगी पण आलेल्या इथं, त्यांना दुधाची लय आवड आहे राव, पहिल्यापासूनच ती आपण पाळलेली आहे ती बरं का. ये का इकडं ये, ठेवणार आहोत. आता माझं धार काढायचं होत आलेलं आहे, तर तुम्हाला पण दूध ठेवण्याचा मी प्रयत्न करणार आहे बरं का. तर मित्रांनो, तुमचं काय मत आहे ह्या जळणाऱ्या लोकांविषयी? कारण गावातला जर क्रिएटर गावातल्यावर जळत असेल तर दोघाचा पण फायदा होत नाही बरं का, त्यातून नुकसानच होते. पण त्या समोरच्या व्यक्तीनं कधी विचारच केला नाही आपण दोघंजण एकत्र येऊन व्हिडिओ बनवूयात, फेमस होऊयात, असा त्यांचा विचार नाही. मला शून्य करायचं म्हणजे मी मागं टाकायचं आणि तो स्वतः पुढे जाण्याचा विचारात आहे. पण असं होत नसतं राव. आपल्याला मस्त महाराष्ट्रातून सपोर्ट आहे आणि गावाचा तर विषय सोडूनच द्या. मी तर तुम्हाला मगाच सांगितलेलो आहे, गावातनं आपल्याला कमेंट लाईक येत नाहीत बरं का, मनाचं म्हणलं तर. आणि त्यांना करता येत नाही का करायचे नसते ही पण मला अजून समजलेलं नाही, पण लवकरच समजेल राव. तर आता आपलं दूध काढणं चालू आहे, संपत आलेलं आहे दूध आता काढून. आता थोडं मांजरांना आपल्या दूध ठेवूया. थांब की रोपो, पाय उचलाली काय वय ग. तर ही तेलाची बकेट आहे. आता मी थोडं मांजरांना दूध ठेवतो बरं का, दोनच मिनिट थांबा फक्त. या हट हाय खट या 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 या, भिवू नका. बरं जाऊ द्या, ही काय गाईमुळं थोडं भ्या लागली ती बरं का इकडे याला. ए कोत्र्या, ए कोत्र्या, तू थोडं बी त्यांना सोडत होतो तिकडं बरं का. तुला दुसऱ्या टोपल्यात होतोय सरक बघलेला. ये रे इकडं चल.